कराड शहरात करीत आहे.
नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. सामाजिक प्रेरणा पुरस्कार दादा शिंगण याला दिला जातोय.
सामाजिक
मी तुम्हाला सगळं आता कराडच्या वेणुताई चव्हाण स्मारकमध्ये घेऊन जातोय.
नेहमीच काम करत असतात.
या ठिकाणी सामाजिक क्षेत्रातला जो पुरस्कार आहे तो दादा शिंगण याला दिला जातोय.
अशा 295 बेवारस लोकांना रुग्णालयात दाखल करून औषध
अनेक सामाजिक कार्यात त्यांचा नेहमी सिंहाचा वाटा असतो आणि त्यांच्या याच कामाची दखल घेऊन त्यांना सध्या
दादा नेहमीच करत आलेले आहे. तसेच
सामाजिक सेवा पुरस्कार 2025-26 दिला जातोय.
लोकांना
आपण ही सगळं दृश्य सध्या कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे.
सन 2020 मध्ये आलेल्या कोरोना महामारीच्या काळात केलेली सामाजिक कार्याचा तपशील.
वेणुताई चव्हाण स्मारक येथून हे दृश्य सध्या आपण पाहत आहे.
विभागात गल्ली सील केले होते, तिथे जाऊन त्यांना भाजीपाला पुरवणे, तसेच ज्यांना औषधोपचाराची गरज आहे त्यांना औषध पुरवण्याचे काम केले. परप्रांतीय मजूर लोकांना
आपण हे दृश्य पाहताय, वेणुताई चव्हाण स्मारक येथून हे दृश्य पाहताय.
उपलब्ध होत नव्हते त्यांना बेड उपलब्ध करून दिले.
दादा शिंगण जे आहेत त्यांना सामाजिक प्रेरणा पुरस्कार दिला जातो. वेणुताई चव्हाण स्मारक या ठिकाणाहून सध्या दृश्य पाहताय. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार इनरव्हील क्लब कराड संगम यांच्या वतीने दिला जातोय.
वेळोवेळी त्यांना मदत केली. कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आहेत, त्यांच्या नातेवाईकांना सोडून गेलेले किंवा त्यांच्याकडे पाहत नाही अशा रुग्णांना स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांची सेवा केली. कोरोनामुळे मयत झालेल्यांना, मृत व्यक्तींना दहन देण्याचे काम केले. सामाजिक बांधिलकी म्हणून दादा गेल्या 20 वर्षापासून दिवाळीच्या पहिल्या दिवशी अनेक अनाथ मुलांना आंघोळ घालून नवीन कपडे देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचे काम करतात. रिसेंटली सगळ्यांनी पेपरमध्ये बातमी वाचली असेलच की कराड शहरातून जाणाऱ्या उड्डाण पुलाच्या कामामुळे गेले 1.5 वर्ष वाहतुकीच्या अनेक समस्या निर्माण झाल्या. दादा शिंगण यांनी पोलीस प्रशासन, कंपनीचे व्यवस्थापक यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधून पाठपुरावा करून, प्रसंगी आंदोलन करून या समस्यांचे निराकरण केले. याबद्दल कराड व मलकापूर वासियांना त्यांना धन्यवाद देत आहे. मी आजच्या प्रमुख पाहुण्या किमया शहा मॅडमना विनंती करते की अशा या खरं उमेद यांच्या दादा शिंगण यांचा सत्कार शाल, श्रीफळ आणि मेमेंटो देऊन सत्कार करावा.
धन्यवाद छाया. टाळ्या झाल्या पाहिजे. इनरव्हील सामाजिक सेवा पुरस्काराने सन्माननीय श्री दादासो शिंगण यांचा इथे सत्कार झालेला आहे.
धन्यवाद तुम्हाला. या पुढचा पुरस्कार श्री संबोधी संगीत मंडळ या सामाजिक संस्थेला प्रदान करून त्यांना गौरवान्वित करीत.
दादा, इनरव्हील क्लबच्या वतीने आपल्याला सामाजिक सेवा पुरस्कार 2025-26चा देण्यात आला आहे. या पुरस्काराबद्दल आपण काय सांगाल?
पुरस्कार हा जो माझा सन्मान केला सन्माननीय छायाताई पवार यांनी आणि माझे मार्गदर्शन पहिल्यापासून ज्यांना मी पाहतो ते जीवन पवार सर, त्यांच्या पुरस्कार आज मला मिळतोय सामाजिक कामाचा. म्हणालो ना, आपण काम करत राहायचं आणि ही जग बघत असतं, त्याचं फुल ना फुलाची पाकळी तुमच्या पाठीमागे येत राहते. फक्त माणसांनी संयम, पुढं काम करा, पाठीमागं आपल्याकडं जसे मोबाईलचे कॅमेरे आहेत तसे डोळ्याचे कॅमेरे तुमच्या पाठीमागे आहेत, ते तुमचं काम पाहतात. आणि अशा मोठ्या ह्याच्यामध्ये मला महिलांनी जो पुरस्कार सन्मान केला त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार आहे.
आजच्या तरुण पिढीला काय आपण उपदेश द्याल?
तरुण पिढीला एवढंच सांगू शकतो की मित्रांनो, आपण जे सामाजिक काम करता, तुम्ही मोबाईलला शेअर करता, ते कोणतरी तुमचं एकत्र करून तुम्हाला समाजामध्ये एक चांगलं पुरस्कार देण्याच्या दृष्टिकोन, चांगल्या आशीर्वाद देण्याच्या ह्याच्यामध्ये असतं. आपलं फोटो नुसते व्हायरस होत नाही, पण त्याच्यामध्ये हजारो डोळं तुमच्याकडे वाट बघत असतात की तुमच्याकडे काहीतरी अपेक्षा आहे आणि ते कामाच्या अपेक्षामधून असे पुरस्कार घडले जातात आणि तो पुरस्कार तुम्हालाही मिळेल, एवढंच माझं म्हणणं आहे.
धन्यवाद.